भारताचा नकाशा काढला. मुलांना उठवलं, उठवतात पहिले दुसरे तिसरे चौथीचे पाचवीचे मुलांना नकाशा सांगितला जातो. का रे बाबा, ए बाबा, पुढचा बसलेला असेल त्याने विचारलं, का रे हा नकाशा कोणत्या देशाचा आहे? गुरुजी भारत देशाचा आहे. वा शाबास, बेस काय तुरे तो तो इंडियाचा. हे कन्व्हर्टर होतं. हा, तरी ते आपले पोरं बिघडून लावले, तरी आपण तिकडंच मरतोय. हा असा संताप येतो महाराज, पण काय करू? मला वाटतं की मी राजा व्हावा, पण मला कोण निवडू देईन भाऊ? सागर भाऊ, तू देशील मत? खरं सांगतो हा, बिना पैशानं. हा तुम्ही का, ठीक आहे. त्याला विठाला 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 विठाला. लक्षात ठेवा, नगरपालिकेमध्ये एक वारकरी टाळकरी माडकरी महाराज निवडून आला पाहिजे. शपथ गंमत नाही आहे. अरे येले काय करताय हो, तरी जाई बसले सगळं भानगडी करताय. हा होय, आपल्या एका महाराजांना निवडून द्या, कोणालाही द्या. हे शेवटचे बाबा का ना असे नाही, आता वय नाही म्हणा तुमचं, वय वय करायचं नाही अजिबात, बाबा बी नाही म्हणताय म्हणा, पण एक माळकरी पाहिजे अनिल भाऊ. एक माळकरी असला की रस्त्यावरचे दुकानं तरी बंद होतील. कारण कुत्रे किती उभे राहता रस्त्यावर, कोण मग रविवार बुधवार कुत्रेच तर फिरतात भाऊ कितले. हो भाऊ, आपण त्यातले नाही ना? हो नाही रे भाऊ, हे बाय, अरे आपण हिंदू जमात आहे हो. मला सांगा हो भाऊ, तुझे नाव काय रे? लोकेश. हा लोकेश आहे बापा. त्या बाईचं नाव आहे का मनस्वी? मी कसं सांगला आहे अंदाजे विचार, मी आता कुठे बाहेर आलो विचार.
भविष्य पाहता.
ठीक आहे. मग आता मला सांग, तुझे आडनाव काय? भंगाळे. मग भंगाळेची कुलदेवता कोण आहे रे?
उदय माता.
हा हा रेणुका माता. तिले मग मटण चालतं, तिला दारू चालते, तिले बोकडा चालतो. चल ठीक आहे, धन्यवाद तुले. मग तुमचं कूळ काय, कूळ दैवत काय रे? आपलं रेणुका माता आहे की नाही? तुमचं गोत्र काय रे? भारद्वाज. त्यानं मटण खाल्लं, त्याने मच्छी खाल्ली, त्यानं दारू प्यायले. मग आपण काय करतोय?
मी त्याला नाही म्हणत आहे, फक्त त्याचा दृष्टांत घेतला, सगळ्यांना सांगतोय मी. अरे सगळ्यांची देवी अंबा, उमा, रमा, सावित्री, गायत्री, महालक्ष्मी, महासरस्वती, अंबा, तिलोत्तमा, नैका, भवानी, निमजाय माता, चामुंडा, शाकंभरी, अजून मनुमाता, अजून हा माडसा, एकवीरा, अजून महालक्ष्मी. मग यांना मटण चालतं का? आपल्या ऋषी मुनींना मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, भृगु, दक्ष, वसी, नारद, गौतम, वेद और मार्कंड, शाकल, भग्न, रोमहर्षण, त्रित, मधुचंद, विधिहोत्र, भग्नलभ्य, विश्वामित्र, दुर्वास, अगस्ती, वशिष्ठ, कश्यप, वाल्मिक, धौम्य, लोमस या लोकांना मटण चालतं, मच्छी चालते, दारू चालते. मग हे आपलं कोण आहे? गोत्र आहे. आपण काय करतो याचं घरी गेल्यावर चिंतन करा. विठाल. अरे कोण खाल्लं पिल्लं मला त्याचा काहीच नाही. ज्याचं कर्म कर्म करेगा फल की इच्छा मत करे भगवान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. ये है लोकमत का ज्ञान, ये है लोकमत का ज्ञान. कशाचा?
लोकमत.
गीताचं का म्हटलं का लोकमत मध्ये आलंय हे? एवढंच मला माहित आहे. हे है गीता. मग गीता तर एवढं सांगते. एक सांगू तुम्हाला, हिंदूचे पोरं इतके आणि मुली इतक्या बिघडले की घरच्या आई बापाचं कोणी मानायला तयार नाही. काय करा, मी सांगतो ना, मग खूप तळमळ वाटते हो, पण कोणीच ऐकत नाही महाराज. हे कीर्तनाचं माध्यम आहे एक चांगलं, म्हणून बरं आहे महाराज. चला, मला सांगायचं काय होतं की इंडिया, तो म्हणतो इंडियाचा हा नकाशा आहे. तिसरा म्हणतो हिंदुस्तान. शेवटी एकाला विचारलं, का रे हा नकाशा कोणत्या देशाचा आहे? माझ्या. हा नकाशा भारतचा नाही, हिंदुस्थानचा नाही, इंडियाचा नाही, हा नकाशा माझ्या देशाचा आहे. ते लोकमान्य टिळक होऊन गेले. किती आपुलकी असेल. तसंच ज्ञानोबारायाबद्दल किती संतांना आपुलकी आहे, बरं सामान्य नाही. कारण ज्ञानोबाराय कोण आहे? जयाची द्वारी सोन्याचा ज्ञानोबारायांच्या घरी सागर सोन्याचा पिंपळ आज बी आहे. तुम्ही पाहिला का? सप्ताह लगेच तू इबे तिकीट का हा ना? मी बोललोच कुठे बोलतो बाय मग इबे काढ तुम्ही. हा तुले मला तर दाखवायचं आहे का? हा बरं तर उत्तम आहे. चल नाही का? ज्ञानोबारायांच्या घरी सोन्याचं पिंपळ आहे. इतकी शक्ती आहे, शक्ती शक्ती बळ. अरे रेडा बोलतोय. हा सोन्याचा पिंपळ आहे. सामान्य सामान्य करीला ते काय आहे? अशा ज्ञानोबारायांना मुक्ताबाई उपदेश करते. अखिल विश्वाची माऊली आहे ते. ज्ञानाला तुम्हाला त्या जन्म घेऊन आलेली आहे ती. याचं कारण काहीतरी असेल महाराज. ज्या अर्थी मुक्ताबाई ज्ञानोबारायांना उपदेश करते त्या अर्थी काहीतरी काहीतरी बदल असेल, काहीतरी देवाचा संकेत असेल. नाही तर इतके अज्ञानी ज्ञानोबाराय नाही आहे. व ज्ञानोबारायांचं नाव घेतल्याबरोबर ज्ञान प्राप्त होतं असं शास्त्र आहे. अशा ज्ञानोबारायांना मुक्ताबाई उपदेश करील का? पण असं शास्त्र आहे म्हणतात. एक वेळेचा प्रसंग आहे, चांगला आहे का? एक वेळेचा प्रसंग आहे म्हणतात की आई गेली, वडील गेले, आपल्या चौघ मुलांना समाजामध्ये घ्यावं याकरता देहांत प्रायचित्त करणारे फक्त जगामध्ये ज्ञानोबारायांचेच आई वडील होऊन गेले. आपल्या मुलांना लोकांनी चांगलं म्हणावं, विठ्ठल पंत, आई रुक्मिणी माता, दोघांनी सांगा बरं माझे चिमुकली मुलं काय गो. मुक्ताबाई फक्त 3 वर्षाची होती, स्वपन काका 6 वर्षाचे होते, ज्ञानोबाराय 9 वर्षाचे होते.
निवृत्ती दादा फक्त 12 वर्षाचे होते महाराज. निवृत्ती मुक्ता लहान आहे, झोपली आहे. सकाळी उठल्यावरती मी विचारेल, आई कुठे गेले, बाबा कुठे गेले, सांभाळ तिला. सोपान बी लहान आहे अजून, बरं कळत नाही त्याला काहीच. ज्ञाना भिक्षा मागण्याकरता जावर, घरी दादा सांभाळतील. आई नाही, काळजी करू नको. महाराज मिनमिनते त्या चिमणीच्या प्रकाशामध्ये सोपान काकाच्या मुक्ताबाईच्या अंगावर हात फिरवून जे आई वडील देहांत प्रायचित्त करण्याकरता महाराज प्रयागला गेले. काय अंतःकरण असेल महाराज. सकाळची वेळ झाली, मुक्ताबाई तर रडतेच आहे, सर्वांना भाग माहीत आहे. परंतु आता घरामध्ये भूक लागली आहे चौघांना, म्हणून मुक्ते बेस दिनक्रम चालू झाला. ज्ञानोबारायांनी गावामध्ये जावं, भिक्षा मागावी. आता मला एक सांगा, और देव आहे ने यांनी भिक्षा मागावी. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ता क्या ब्रह्मचित कला, सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा अवतार,
सदाशिवाचा अवतार,
स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती
दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार.
महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार,
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर,
ब्रह्मा सोपानाचा झाला, भक्तानंद वर्तला, भक्तानंद वर्तला, भक्तानंद वर्तला.
ब्रह्मा सोपान तो झाला, ब्रह्मानंद वर्तला, भक्तानंद वर्तला, भक्तानंद वर्तला.
आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई.
काशी जली लागे पायी, काशी जली लागे पायी,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
चारही देवांचे अवतार आहे, पण भिक्षा मागताय भाऊ. आणि रिद्धी सिद्धी प्राप्त होती, योग साधना होती, म्हटल्याबरोबर सगळं तिथं असं झालं असतं. पण का भिक्षा का मागितली? एक शास्त्र चांगला एक का सज्जनो, कीर्तन बाकीचं पुढे राहिलंच चालेल, पण पहिले आमचं कुळाचार महत्वाचा आहे, कुळधर्म महत्वाचा आहे. पहिले ज्ञानोबाराकडे शक्ती नव्हती. हा, अरे अंग तापवलं, अंग तापल्यावरती मांडे भाजून घ्यायची शक्ती इतकी ज्ञानोबाराजवळ आहे. हा, सोन्याचा पिंपळ आहे, शक्ती नव्हती, सगळंच आहे, पण कुलाचार आहे. ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आलो आहे आपण, ज्या समाजामध्ये जन्माला आलेलो आहे आणि आपला कुलधर्म आहे भिक्षा मागावी आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करावा. ओ देवादिकांना चुकलं नाही. माऊली ज्ञानोबा म्हणताय, कुलधर्म चाळी विधी निषेध पाळी, मग सुखे तुझ सरडी दिदली आहे. माणसानं कुलधर्म चाळावा. जसा हा भाऊ बोलला ना, आमची देवी कोण आहे, यांचा गोत्र कोण आहे, कुलधर्म पाहिजे आपला. आपल्या कुलधर्मानुसार आपण वागलेच पाहिजे. म्हणून कुलधर्म चाळी, विधी निषेध पाळी. विधी म्हणजे चांगलं असेल ते पाळावं, आणि निषेध म्हणजे जे नको आहे ते गाळावं आणि बाकीच्या गोष्टी पाळाव्या. लग्न मंगलकारक आहे ना, मग मंगलकारकच व्हावं, अमंगल होऊ नये. बाकीचं कोणी पुढे बोलत नाही, माझा विषय तो नाहीये, पण मला पुढे जायचं आहे. या नियमानुसार या कुळाच्या एक सांगू का, अरे ब्रह्मा विष्णू महेश जरी मला ते जन्माला आले तरी या कली युगामध्ये किंवा मृत्यू लोकामध्ये, या मानवांच्या लोकामध्ये आल्यानंतर त्यांना नियमानं चालावंच लागेल, चालणार नाही. भगवान वैकुंठातला आहे, पण तो खाली आला ना, तुझा नियम आहे मृत्यू लोकामध्ये तुला तसं वागावं लागेल. मग काय आहे, तुम्ही मावल्या हो गीता शिकल्यात, काही बहिणी राहिल्या त्या बरं वाट पाहत आहे, हा बुवा किती पैसे घेतो, काय पैसे घेतो, किती पैसे घेतो, काय पैसे घेतो, अजून वाटच पाहत आहे. वाट पायी पायी त्या शिकणार नाही, मला वाटतं असं असं होईल का काय माहित.
ऐका, पैसेच पैसे. अरे काय महाराज, त्याला इतके पैसे लागतात आणि या बोले किती लागतात, ते चिंतन करा. जरा विषय मला तो विषय नाही. चला, मला सांगायचं तात्पर्य काय, मला तर इकडे हनुमान नगरमध्ये गीता सुरू करणे आहे. नाही तुम्ही केली तिकडे सुरू करणे आहे. ढाल विढाल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गीतेमध्ये म्हटलेलं, यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जना स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हेत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येरतेची आचरते सामान्य सकळ म्हटलेलं आहे दादा. इथं वडील जे जे करतात त्या खालच्या लोकांना आचरण करावं लागतं. नियम आहे. आले तुम्ही मृत्यू लोकांमध्ये. मग भगवान मला सांगा ना, अरे मग भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आला, त्याला काही चारायची गरजच नव्हती. मग काय चारल्या? लोकनियमानुसार. मर्यादा पुरुषोत्तम भगवान परशुरामचंद्र वनवासात गेले. काय गेले? आई वडिलांच्या आज्ञा होती म्हणून पाळली ना त्यांनी. म्हणजे म्हणजे आपण जर नाही पाळलं, भगवान म्हणताय अरे अर्जुना, अरे जर मी नाही पाळलं तर लोक पाळतील? नाही पाळणार. मला सांगा, बापाने जर दारू पिली तर पोरगा पहिला किती ठाम म्हणून सांगतो तुम्ही, बरोबर आहे ना? नाही तर बापाच होतोय ही पिढी घे. आमच्या गावामध्ये एक माणूस रोजच म्हणे, भाऊ हे बेडी पेटवणार ते घरी होता चुला तेव्हा का तेवढे एवढे आगपाड्या राहत्या, मग तो पोऱ्या जायचा आणि ते बेडी पेटवून आणायचा. दे बापा. एक दिवशी तो म्हणतो सर कशी एक पावतं घरी, त्यानं तिथंच दोन तीन फुक्के मारले. तू मारत नाही ना, तू हसतोय म्हणून सांगतो, नाही हात करत नाही तर गंमत आहे. दोन तीन फुक्के मारले गेले. बाबा म्हणतो काय रे मागचं वल्ल वल्ल का घाबराय? हा बाबा रोज रोज तर काही वल्ली नसते, आणि आज काय झाली? ओली झाली. तो म्हणतो बाबा हिने लघवी केली. पण बाबा जर बेढंग निघाला तर भाऊ मी एक सांगतो, आता माझ्या माता भगिनी बसलेले आहे आणि मला वाटतं तुम्ही माझं वाक्य हे ऐकलेलं आहे. पोरगा 18 वर्षाचा झाला, आपली चप्पल पोऱ्याच्या पायात बसली की बापाला आरशात जास्त पाहू नये. नाही तर बापाच इकडे कसं फिरवतो आणि तिकडे फिरवतो, मग तो पोरग काय करीन भाऊ, तो असे करतो उभे. बरोबर आहे की नाही? आता सांगा, पोरगी 18ची झाली, तुमचं आता मायनं काय करावा? मायनं काय करावा? नखरा बंद करावा, कारण पोरगी बिघडी. कर्म नाही वै संसिद्धी मास्तिका जनकादा लोकसंग्रमे वापी संपा शंकर तुम्हारसी. अरे जनक राजाला काही गरज नव्हती, पण देख पा जनकाधिक, देख पा जनकाधिक कर्मजात अशेक. हा? अरे जनक राजासारख्याने कर्म केलं, देखे प्राप्तार्थ झाले, जे निष्कामता पावले ते याही कर्तव्याशी उरले लोका लागी. चांगला आहे का ओव्या? फार सुंदर आहे. ज्याला कर्म करायची गरज नाही आहे, पण तो कर्म करतोय का? लोकांकरता करतोय. पुढे अंधासारिका मार्गी देखनाही मागे देखनाही चाले तैसा, अज्ञानावा प्रकटावा धर्म तैसा आचरुनी. बरोबर आहे. अरे पुढे जर आंधळा चालत असेल तर त्याला मार्ग दाखवणं आपलं काम आहे. हा, चांगला मार्ग दाखवणं काम आहे ना आपलं, नाही का? तुला तर नाथ महाराज आपलं हरिपाठात म्हणतंय नाही का की अज्ञानी लावावे
सन्मार्गासी,
मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, मार्ग जया कळे भाव भक्ती बळे,
मार्ग जया कळे भाव भक्ती बळे, मार्ग जया कळे भाव भक्ती बळे.
नाही ते प्रमाणे अज्ञानी लावावे
सन्मार्गासी.
काय पाहिजे हो माऊली हो, कारण तुमचं हरिपाठ पाठ आहे, यायची तिकडे पाठ आहे. हा,
नाथ महाराज,
नाथ महाराज हरिपाठ. अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. चला नाही हो माय, जाऊ दे आता, नाही का? तद्वत ज्ञानोबा आहे. या लोकाचारांमुळे, कुळाचारामुळे मला वाटतं भिक्षा मागण्याकरता गेले. चला घड्याळ पुढे चाललाय, 20 मिनिटं शिल्लक आहे, सांगायचं भरपूर आहे. हा, बॉल कमी आणि रन जास्त आहे, अशी गंमत आहे. हा नाही का? चालले भिक्षा मागण्याकरता. आता ज्ञानोबा आहे भगवान पांडुरंगाचं चिंतन. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल. भिक्षां देई मधुकरी भिक्षाम देई हे हिंदी लोक म्हणतात. आणि माऊली काय म्हणायचे?
मधुकरी.
मग कारण मी बोललोय 2 वर्ष आळंदीला, मी भिक्षा मागितली 2 वर्ष, पण ही भिक्षा माझी बेकार चोटासारखी नाही आहे.
बरोबर.
तिकडचे लोक खरंच त्याची भिक्षा मी खाल्ली हो, या त्याच्या माझ्या अंगात त्याचं अन्न आहे, पण कधीच त्यानं फोन नाही केला बुवा आमच्या भाकरी खाल्ल्या तू बुवा झाला पैसे कमवतो, मग कधी बोलले नाही.
नाही नाही, बोलत नाही.
खरंच काय ते लोक असतील, एक भाकर भाजी 2 पोळ्या चहा दूध द्यायचे, आदरानं घरामध्ये बोलवतात, पाया पडतात हो. आपल्याकडे तसंच करते बाई, म्हणते भाऊ हात खाली नाही, हिचा खालीच होतो नाही का? चला पुढे, मला बोलायचं नाही. मधुकरी लोकांनी काय करावं, दरवाजे बंद करे. वा रे वा लोकेश, आता पटली बघ, आता तू माया झाला हो थोडा थोडा बरं अजून, आणि जर माळ घातली तर मग माया पक्का होशील. हा माळ घातली चांगलं. तू मी काय म्हणतो, तू माझ्या हातून नको माळ घालू, पण त्या मनस्वीच्या हातातच माळ दे.
आजच घातले, आजच घातले, दोघाही नाही घातले.
आताच घातली रे माळ, कोण ती तिने की तुला दोघीने घातली, एकमेकाच्या की बुवाकडून घातल्या लग्न. अरे बाप
लग्न होतं ना ते, नवरदेव नवरी होते,
नवरी. अरे मी ते माळ म्हणत नाही,
तुळशी. ते नवरदेव नवरी होते.
अरे हा बी मला उल्लू बनवतोय बरं, पण येड्या मी रोज उल्लू बनवतो, तू मला उल्लू बनवतोय. <laughs> चला बरोबर आहे. लोकांनी दरवाजे बंद करावे. अरे हे भाऊ बी काही ऐकता नाही बरोबर. जाय रे भाऊ, विठाला. लोकांनी दरवाजा बंद करावा. मधुकरी इतकं सुंदर गोंडस रूप होतं मारा माऊलींच. लोकांनी संन्यासाची कार्टे, संन्यासाची मुलं, अरे असे हे मुलं मेलेली बरी. अरे यांच्या वडिलांनी संन्यास मुली मुलं झालेत, अभद्र मुलं यांचे, यांचं तोंड पाहू नये. दरवाजा बंद करावा. काही दगड मारायचे, काही त्या भिक्षापत्रामध्ये चिखल टाकायचे, काही माती टाकायचे. ज्ञानोबारायांना वाईट नाही वाटलं.
नाही.